मी विकास पाचपांडे, मी भुसावळला सामाजिक कार्य करतो आणि इथं माझा एक व्यवसाय लोखंड सिमेंटचा. आणि आज फार आनंद झाला की भुसावळला तरुण भारत याचं कार्यालय नवीन चालू होत आहे. आणि ह्या पेपर बाबतीत इथं या पेपर बाबतीत मला अगोदरपासूनच ओळख, माझ्याकडे ऑलरेडी हा पेपर मी पाच ते सात वर्षापासून येत असतो, कारण माझी बरीचशी मित्रमंडळी या पेपरमध्ये प पत्रकार म्हणून काम करत असतात. आणि आज भुसावळच्या ज्या हिशोबाने आपली घोडदौड चालू आहे त्यामध्ये सुद्धा पेपरचा फार मोठा सिंहाचा वाटा होणार आहे. त्याबद्दल धन्यवाद.
भुसावळ विभागीय कार्यालयाचा आता शुभारंभ आज होतोय, त्यामुळे आपल्याला काय वाटतं की आज तरुण भारतच्या माध्यमातून काय ह्या ठिकाणी त्याचा प्रभाव मिळू शकतो?
हंड्रेड पर्सेंट आम्हाला तरुण भारताचं इथं भुसावळमध्ये फार योगाचं योग योगदान होणार आहे आणि या काळाची गरज आहे किंवा हा पेपर इथं पाहिजे. पण त्यात चांगल्या प्रकारे मी बऱ्याच वर्षातून अभ्यास करतो आहे तरुण भारतचा. इतर पेपरही वाच, माझ्याकडे टोटल चार ते पाच प्रकारचे पेपर येतात, मी सर्व पेपर वाचतो. हंड्रेड पर्सेंट आपल्याला इथं हे मिळणारच.